Amravati महानगरपालिका अंतर्गत शौचालय घोटाळा संपूर्ण Vidarbha त गाजत आहे. 2016 पासून आजतागायत 2 करोड 49 लाख झालेला शौचालय घोटाळा उजेडात आला आहे. यात मनपा लेखा विभागात कार्यरत असलेला कर्मचारी प्रेमदास राठोड हा आर्थिक गुन्हे शाखेच्या रडारवर होता. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यासाठी राठोडने हृदयविकाराचे कारण पुढे आणले. या घोटाळ्यामध्ये मनपा लेखा विभागात कार्यरत असलेला नंतर कोषागार कार्यालयात बदली करण्यात आलेला प्रेमदास राठोड यांनी अंतरिम जामीन करता जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली. मात्र बुधवारी न्यायालयाने त्याचा अंतरिम जामीन अर्ज फेटाळून लावला. त्याला पोलीस ताब्यात घेणार म्हणून राठोड पुन्हा जामीन करता उच्च न्यायालयात धाव घेऊ शकतो. या घोटाळ्यामध्ये मनपातील इतर अधिकारी आणि कर्मचारी तपास मनपा स्तरावर होणार आहे, तर 4 अधिकाऱ्यांचा तपास शासन स्तरावर करण्यात येणार आहे. किती अधिकारी कर्मचाऱ्यांचे बयान समाधानकारक राहिले यासंबंधीचा अहवाल आगामी आमसभेत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी मनपा आमसभेमध्ये चांगलाच गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनपातील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सह्या शौचालय घोटाळा प्रकरणात असल्याने अनेक अधिकारी आणि कर्मचारी रडारवर आहेत. मात्र सर्वत्र गाजत असलेल्या शौचालय घोटाळ्याला जबाबदार असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी असा सूर जनतेमधून निघत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.